मंडळी, आज 22 फेब्रुवारी आणि आपण आता चाललो मालवणमध्ये. मालवणमध्ये आज आंगणेवाडीची जत्रा. तर म्हणजे तीच आंगणेवाडीची जत्रा आपण बघूक चालला. कारण मी कधी याआधी आंगणेवाडीच्या जत्रेत गेलो नाही, पहिल्यांदाच आपला फर्स्ट टाईम आंगणेवाडीच्या जत्रेत. भराडी देवीची जत्रा आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सर्वात मोठी जत्रा जी बोलली जाते ना ती भराडी देवीची जत्रा. आणि त्याच जत्रेक आता आपण चाललो. आणि सकाळचं वातावरण बघू शकशाल, थोडा थोडाफार धुक्या. आजकाल 4-5 दिवस चांगला धुक्या पडता. याआधी 2 दिवसापूर्वी पण चांगल्या धुक्या पडलेला आणि आता पण थोडासा धुसर वातावरण तुम्ही माझ्या मागे बघू शकता. सकाळच्या आता वाजल्यात 7:30 वाजल्यात आणि आता आपण टेंबोलीवरनं थेट जाणार आहोत भराडी देवी आंगणेवाडीला. तर बघूया कशा प्रकारे जत्रा. आणि मी कधी या आधी जत्रेत गेलं नाही, किती मोठी जत्रा भरता म्हाका वाटत नाही एवढे उशिरा जाऊन दर्शन घेऊक भेटतात, कारण खूप गर्दी असतली. तरी आपण ओव्हरऑल मंदिराच्या बाहेर ना कशा प्रकारे जत्रा भरली आणि आतमध्ये जाऊ, तसं आतमध्ये शूटिंग अलाउड नाही. मी आधी 2-3 वर्षापूर्वी गेलेलो आहे, तिकडे आतमध्ये शूटिंग अजिबात करू देत नाही, कुठच्याही प्रकारची कारवाई केली जातात. तर आता आपण बघूया आणि जाऊया, बघूया कशा प्रकारे जत्रा आहे ती.
आता मंडळी आपण आचरा बाजारपेठेत दिला आहे, बऱ्यापैकी जाम हा. आणि बघू शकता पोलीस बंदोबस्त कशापैकी होतो. हो बघा, ह्या गाडी इकडनं सुटणारे स्पेशल गाडी आहेत, मालवणला जाणारे स्पेशल गाडी आहेत बाजार जत्रेसाठी.
ती गाडी बेटा.
आणि बंदोबस्त बघू शकशाल कशा प्रकारे हा. खूप चांगली सुविधा केल्याने या. आणि बघा लोक कशी तयारी करून आहेत. आणि इकडनं आता ही जास्ती नसताना 10-12 किलोमीटरचं अंतर हा. आता वाजले सकाळचे 8 वाजलेत. आता पण इकडनं आचरा तिटाच्या पुन्हा शॉर्टकट घेऊचो प्लॅन आहे आपलो.
जा शकता हे.
कुठनं पेट्रोल पंपाकडनं घेऊया. हां, इकडनं बंद आहे. आचरा पेट्रोल पंपाकडनं आम्ही शॉर्टकट घेऊन आतमध्ये जाणार आहोत. सरळ हायवेनं जाऊचं आपल्या का. तर बघूया कशी गाडी जाते ती.
हा, बैलगाडी बैलगाडी.
हे बघा मंडळी, बैलगाडी बऱ्याच दिवसांत काय बघू भेटत नाही.
हा युनिक गोष्ट बघ. लुप्त झालेली गोष्ट, लुप्त झालेली गोष्ट काळाच्या ओघात आज इकडे बघायला मिळाली.
आपण मंडळी आचरा पेट्रोल पंप क्रॉस केला आणि इकडनं तो रोड हा. ॲक्च्युली तो फाटो ती पाटणा पण आपण तिकडनं रस्त्याचा काम चालू आहे. आणि ह्यो रोड बघूयात, रफ हा थोडं पण ठीक आहे. इकडनं आपण थेट खाली आता चिंदरगावा, चिंदरगाडीची लब्देवाडी, लब्देवाडीतून तो पलीकडे माझ्या मते गाव आहे तो, त्या गावाचं नाव आता मला आठवत नाही हा. हे खयचो गाव आहे तो?
बांदिवडा.
बांदिवडे. हा, बांदिवड्या गावातनं तो रोड हा. आम्ही पण तिकडनं पहिल्यांदाच जात आहे.
आता गाईड येतीलच लवकर, आमच्या गाडीला आमका जॉईन करतील.
आता आपले भाऊजी आहेत ते आपल्या पुढे दाखवते, गाईड करते तो रोड आतमधनं कशा प्रकारे आहे. छोटा पूल पण आहे माझ्या मते, बघूया आपण. खूप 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 छान दृश्य आहे तिकडे.
We will catch them within.
आता मंडळी खालती येऊन ह्योच तो रोड, पण याचा काम चालू आहे. तो आचरा बाजारपेठेचा जरा पुन्हा सुरू होता आणि आता आपण थोडासा लॉंगकडे घेऊन येईल, पण ह्याच रोडला पुढे तो कंटिन्यू झाला.
हो बघ पुढे काय
ह्याचा पण थोडा काम चालू आहे. आता खाली जंगल बघू शकशाल. आता थोडा खाली गेला की एक चांगला रोड लागत, पण
झाडांचा वास घे, झाडांचा वास घे, झाडांचा
ती एसी बंदच कर तुम्ही ह्याच.
एक घनदाट जंगल बघू गावात दगडी. ही लब्देवाडी आहे खाली चिंदरातली.
हा, ह्यो वास बघा तू.
फील फील झाडांचं फील. अरे कसली वादळा बिदळ असं ना.
गाडीचे काची उघडले आणि बघू शकशाल तुम्ही किती शांतता.
आता येड्याच्या घराकडे यायचं दुपारी 10-11 वाजता, अलग सीन भारी वाटतं ना. गपराव गेला का माहिती आहे
तोंड गप ठेव ना.
नाही तर काय किती
आणि है ना पुढे आमचे आता पाहुणे उभे असतील, त्यांका आता घेऊन आपल्याला जायचा. हे बघा त्याच पाहुण्यांका आता आपल्या घेऊन पुढे जाऊचा.
देवगडच्या पोलिसात काय जाता त्यांका बघतो.
पोलिसांची गस्ता बघा मंडळी, गेली गाडी इकडे पण आहेत. ह्यांकाच पुढचो रस्तो माहिती आहे.
काची बंद करा, काची बंद करा.
आता ते इन केलं.
होय.
खुला ठेवले तर कसं तरी वाटत होता, एवढा एवढा शर्ट येत होता.
काय बॅरांडार तो उभं राहिला तो गाडी ओढणार का ना?
जातो ना. सांगताय मग
काय सांगतोय पुरले.
चले.
हे सगळे तुमचे भिडू लोक वाटेतच असत.
शाळेतले ते माझे दोस्त.
तायना मंडळी थोडा बघू शकता इकडे खाली सीन बघ, खाली नदी आहे
हो जाता.
आणि बाजूसून माड आणि मस्त धुक्या पडला. आणि हे बघ आता म्हणते मी पूल छोटासा.
जाणार की नाही ते बघतले आता.
अरे हे नाही
पोलिसांची गाडी पण अडकली, अडकली म्हणजे पूलच छोटा.
काय ते
हा, हे दाखव बघला दाखव.
त्याच्याशिवाय होणारच नाही का?
अर्टिगा जाता.
पोलीस पण फोटो काढतात आणि सीनच असो हा.
फोटो नाही काढत गाडी
कसलं सीन आहे.
आणि गाडी पण कशी इकडे सरळच नेऊ कोई, कारण रस्ता खूपच अरुंद हा. बघू शकता कशी म्हणजे सीन हा. आणि खाली पाण्याचा प्रवाह पण खूप ताट हा. त्यापेक्षा प्राणी कसा जाता. सगळी लोक थोडीफार उतरान जातात कारण पुलाचा साईड अरुंद हा. वरती भगवानगड आहे मंडळी, याचा व्हिडिओ आपण गेल्या वेळी टाकलेलो आपल्या यूट्यूब चॅनलवरती Explore Konkanला. नदीवर धुक्या बघा. आणि आपली गाडी पण <laughs> अडकली म्हणजे कशी, या गाडी बघू शकता खूप कमी रोड आहे आणि ह्यो शॉर्टकट आहे, आपले भाऊ जे आहेत ते आपल्याला दाखवणार आहेत. आणि इकडचेच लोकल आहेत, इकडे ही लब्देवाडी चिंदरची आहे आणि हे इकडे बांदिवडा गाव. आता ह्या नदी आपण क्रॉस केली ना की थेट बांदिवड्या गावात जाताला. आता पुलावरून आपण गाडी सोडूया आधी. मंडळी मागे सीन बघू शकशाल, कसलो सीन हा. व पलीकडची हे ना बांदिवडे गाव, बांदिवडे गाव.
बांदिवडा. आता मसुरा पुढे आता मसुरात
या बाजूक हे मसुरे गावा, बांदिवडे आणि हे चिंदर, चिंदर गावची सीमा आहे. ह्या नदीच्या पलीकडे आता हे बांदिवडे गाव सुरू झालं.
मग खतरनाक सीन हा. जाता जाता देवीच्या दर्शनाक हे असे सिनरी बघूक गावता. आणि आम्ही मुद्दाम ह्यो रोड ह्यासाठी सिलेक्ट केलो की तिथं देवीचा दर्शनच नाही तर हो आपल्या हे निसर्ग सौंदर्य तुमका माकाही बघूक गावता आणि तुमकाही दाखवूक गावता. रस्ते म्हणजे थोडे छोटे छोटे होते. आता मसुरा बाजारपेठ आहे. इकडनं आंगणेवाडीची आपल्या एक बॅनर बघू गावती. इकडनं आता आंगणेवाडीची खूप जास्ती लांब नाही हा, तो 4-5 किलोमीटरचं अंतर आहे.
खतरनाक रोड अंगणावाडी.
ना आता पुढे गेलं का मोठं अरे अजून तितकं जायचं का मळ्यात जायचं का त्या.
हा, ही बाजारपेठ आहे फक्त. बाजारपेठ मोठी आहे ही भाऊजी.
अरे ते लवकर चल.
हो जाणार.
मंडळी आपण मसुरे गावातील आणि या मसुरे गावात ही आंगणेवाडी आहे आणि आंगणेवाडीत आहे आपला भराडी देवीचा मंदिर. गाव मसुरे गाव हा. आणि ह्या मसुरे गावात आपण मागाशी एंट्री घेतलेली आहे. मागाशी तुमका दाखवलं ती बाजारपेठ पण दाखवली मसुरेची, थोडीफार मसुरे गावची बाजारपेठ पण हा. आणि आता किती हा तिकडनं हो मंदिर?
5-1 किलोमीटर.
अजून आपला 5-1 किलोमीटरचा अंतर राहिला. इकडनं पुढे आपण बघूया. रोड जो अरुंद, आपण शॉर्टकट घेतलेलो आहे छोटंसं. मेन रोड इकडनं हायवे बाहेर ना, पण इकडनं आपले पाहुणे आहेत भाऊजी, त्यांनी शॉर्टकट आपल्या सुचवलेला.
अकडनं जवळ झालं काय गाडी?
आणि इकडनं येणं जाणं खूप आहे. आणि मंडळी धुक्या बघा अजून पण आता तरी 9 वाजत इले आहेत आणि धुक्या बघा, हय बऱ्यापैकी वातावरण थंड.
तो वळवता
लगीन बी करू
शॉर्टकट काय कडे
ना
लावल्या
आता इकडे आंगणेवाडी जास्ती लांब नाही हा.
ते घर
शॉर्टकट माहिती.
भराडी देवीचं मंदिर काही अंतरावरच हा.
पाहुणे आला म्हणजे
आणि इकडनं शॉर्टकट दिल्यामुळे आपल्याला काय जास्त वाटत नाही. आणि वातावरण खरोखर मंडळी बघण्यालायक हा. प्रवासच खूप छान वाटता. इकडे बॅरिकेड्स बघ होती. आता इकडनं मंदिर जास्ती लांब नाही मंडळी. पर्यटकांच्या गाडी इकडनं सुरू झालेला काखत. आणि इकडे बॅरिकेड्स आणि पोलीस बंदोबस्त, पण खूप छान धुक्या.
काय मग आता वर बसला माझ्या मते घाटीक बरं वाटतं आता वाटतं.
आता घाटी हवा.
अरे बघ आर्यन 9 वाजता आवडा तुझ्या.
सकाळचे 9 वाजता पण बऱ्यापैकी फॉग आहे इकडे. आणि इकडचा भाग थोडं सकल आहे आणि नदी या गोडा पाण्याचा प्रवाह असल्यामुळे इकडे धुक्या पण खूप आहे.
दुसरे ग्रँड
मंडळी आता फायनली आपण आंगणेवाडीच्या इकडे इला. आता माझ्या मागे बघू शकशाल पाठी कशा गाडी पार्किंग आहे. इकडनं एवढा गाडी पार्किंग जास्त नाही, आपण या खालच्या रोडने इलाव. आणि एक वरनं रोड आहे मेन मालवणकडनं इलेलो, तिकडनं बऱ्यापैकी गर्दी असतली. आणि आता सकाळीचे वाजल्यात 9, आताच खरी लोकांक सुरुवात होतली या. आणि आता आपण जाऊया सरळ खालती खालती इकडनं मंदिर असतला. कारण मी पहिल्यांदाच इला या बाजून पण आणि ह्या मंदिराच्या एरियात पण पहिल्यांदाच इला, त्यामुळे का आपल्या एवढा अंदाज नाही. बघूया आपण, जास्ती बोलाक भेटायचं नाही, मी डायरेक्ट तुमका दाखवीन.
नाही काय म्हणतात ह्याकडे लांब वळण गेला. थांब बाबू घेऊन दे रे. ए समीर थांब बाबू घेऊन ते ना तुझी
हेलिकॉप्टर हा बरोबर.
हेलिपॅड तयार करेन ना आणि
मंत्री होते आता. कोण होतं? शिंदे होता.
पाणी मारा
आता येते इकडे हेलिपॅडसाठी या जेव्हा कोण मंत्री वगैरे येते ना ते हेलिपॅडला उतरते. हे बघा अजून, हे बघा खूप चलाचा अजून.
काय म्हणजे असं
आज चाल होता आज काय हो
यंदा तुका यंदा तुका हे पेड केलं ना हेलिपॅड केल्यानंतर
लांब नाही.
इकडनं म्हणजे लाईन हा, खूप मोठी लाईन हा.
समोर येऊ घातलेली आहे.
हां, किती वाजता बघूया.
या फिल्ममध्ये आपण बघणार आहोत अशा फिल्मचं नामकरण आज आपण देवी भराडी मातेच्या कृपेनं, तिच्या कृपा आशीर्वादानं आज या आंगणेवाडी जत्रोत्सवाच्या निमित्तानं आज करणार आहोत. सर्वप्रथम आम्हा सर्व
यांनी पोलीस नियंत्रण कक्ष येथे यावे. पोलीस नियंत्रण कक्ष येथे यावे.
तिचा कृपा आशीर्वाद घेत त्यावर दिसत आहेत. एका दशावतारी कलाकार अर्पण केलेलं संपूर्ण आयुष्य, यासोबतच आपला गाव, गावातील लोक, आपलं कुटुंब याच्यावर प्रेम करणार असा हा कलाकार आणि त्याचा दशावतार कलाक्षेत्राशी चित्रपटाच्या निमित्तानं अनुभवणार आहोत.
आर्यन एकत्र एकत्र झाला.
आणि या चित्रपटाचं नाव आहे
आरसीबीचे कर्मचारी VIP parking तिथे तात्काळ जायचं आहे.
RCB RCB team,
आरसीबीचे कर्मचारी यांनी VIP parking
Dashavatar.
VIP gate
RCBचा कर्मचारी म्हणजे
संपूर्ण महाराष्ट्रभरात प्रसिद्ध होणार आहे. आणि गोल्डन दशावतार आयकॉन पुरस्कार विजेते, त्याचप्रमाणे इंटरनॅशनल प्राईम दशावतार आर्ट पुरस्कार
हे म्हणजे देवळा, कारण आतमध्ये आपल्या एंट्री नाही आहे, कारण ती खूप गर्दी आहे आणि हे जे लाईन आहे ना त्यांकाच आतमध्ये जाण्याची लाईन.
सेक्रेटरी सन्माननीय
आता बघूया आपल्या आतमध्ये जाऊची का एंट्री, देवळाच्या परिसरात जरी जाऊ भेटला ना तरी भरपूर होईल, नाही तर आपल्या इकडनंच बाहेरनं दर्शन घेऊन जावचा लागत.
सन्माननीय बाबी कलिंगड पुरस्कार, वसंत परुळकर पुरस्कार आणि गोमंतकातील अतिशय महत्वाचा फरा प्रतिष्ठान कला तपस्वी पुरस्कार त्यांना देऊन सन्मानित करा परिवार त्यांच्या माध्यमातून घडला जातोय. त्यानं या सर्व दशावतारी कलाक्षेत्रातील सेलिब्रिटींचा सन्मान या ठिकाणी होतोय. यानंतर पुढील सन्मान गेली
लावण्यात आलेले आहे. तिथे चालक यांनी त्या गाडीपाशी यायचं आहे.
ज्यांच्या
चालक यांनी त्या गाडीपाशी यायचं आणि गाडी ती व्यवस्थित पार्किंग करायची आहे.
एक आठवणीची प्रेमाची मायेची शाल मध्ये अनेक चित्रपटांमधनं ज्यांना आपण बघितलं आणि खास
आपले नातेवाईक पोलीस नियंत्रण कक्ष येथे आपली वाट पाहत आहेत.
खरं तर हा दशावतार
कदम.
शोभेच्या वस्तू, रेडीमेड कपडे, आयुर्वेदिक औषधे इत्यादी निरनिराळ्या वस्तूही या बचत गटांच्या स्टॉलवर उपलब्ध आहेत. त्यासाठी आमच्या बचत गटांच्या स्टॉलला भेट द्या आणि जीवनावश्यक वस्तूंची खरेदी करा. जत्रेची खरेदी उन्हात फिरून न करता बचत गटाच्या स्टॉलवर आलीच करा. सुविधा उपलब्ध. जिल्हा बँकेतील आपल्या खात्यावरील आपल्या व्यवहारांची
हे चेन सोबत
हिवाळे नारळाचा
पोलीस नियंत्रण कक्ष येथे
फॉलो करा, शेअर करा.
आपली वाट पाहत आहे.
बँकेच्या या डिजिटल सेवा घरोघरी. नाबार्ड यांच्या संयुक्त विद्यमाने महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभिच्या सहकार्याने महिला बचत गटांच्या उत्पादित मालांचे प्रदर्शन आणि विक्री कार्यक्रम. भाविकांनी बचत गटांच्या स्टॉलला भेट देऊन बचत गटाच्या उत्पादित मालांची खरेदी करून त्यांना आर्थिक. खास मुंबईकरांसाठी काजूगर, कुळीथ पीठ, तांदूळ, नाचणी पीठ करा.
मांजरा 4-5.
शोभेच्या वस्तू, रेडीमेड कपडे, आयुर्वेदिक औषध सांभाळा. आपल्या ठेवी Sindhudurg ATM, POS machine, UPI या बँकेच्या वयोवृद्ध, आजारी व्यक्ती तसेच उपलब्ध. जिल्हा बँकेतील आपल्या खात्यावरील आपल्या व्यवहारांची माहिती 92 12 44 38 24 शकेल. अधिक माहितीसाठी बँकेच्या नजीकच्या शाखेत किंवा प्रधान कार्यालयाला भेट द्या. करा. बँकेच्या या डिजिटल चॅनलच्या द्वारे बँके सिंधुदुर्ग जिल्हा बँकेकडून जिमच्या आपुलकीच्या सेवेचा लाभ घ्या. आपली माणसं, आपली बँक, सिंधुदुर्ग बँक. खास मुंबईकरांसाठी काजू, मँगो पल्प, आंबा पोळी, सांडगे, खाजे, शोभेच्या वस्तू, रेडीमेड कपडे, आयुर्वेदिक खरेदी उन्हात फिरून न करता बचत गटाच्या स्टॉलवर आलीच करा.
आणि ह्याच्यामध्ये नंतर झाडं पण लावू शकतात. याची जी माती बनते ना विसर्जन
भाविकांना विशेष सूचना. आपले आजारी व्यक्ती तसेच वयोवृद्ध बँकेच्या
कसे हे अगरबत्ती? हा,
अल्पमुदत कर्जामार्फत टोल स्टेट बँकिंग सुविधा
हे बघ 50 रुपये पॅकेट. वास चांगला आहे.
मालवणी गरम मसालो आणि ह्याच्या वांगडा स्पेशल.
कक्ष पिंपळ झाडापाशी आपली वाट पाहत आहे. मंदार महादेव सोनी.
कटवडा खाऊया की मिसळ खाऊया?
कटवाडा.
कटवडा खाऊया. 1, 2, 3, 4, 7 कटवडा.
तशी म्हणजे आपली जत्रा अर्धी अर्धी फिरायला झाली आहे. दर्शन असं आपण बाहेरनंच घेतला, कारण मंदिराच्या आवारात पण आपल्याला जाऊ देत नाहीत. पूर्ण पॅकिंग आणि बरेचसे VIP लोकांसाठी जास्त एंट्री आहे. आणि लाईन बघितला अशा खूप मोठी लाईन आहेत. आणि आपल्या घेवकच 9:30 वाजलेले इकडे आणि आत्ता 10:30 वाजून गेलं. जत्रा पण बाहेरनं बाहेरनं फिरली, दर्शनही बाहेरनं घेतला, मंदिराच्या आवारात जाऊक ना भेटला. थोडं मंदिराच्या आवारात जाऊक भेटला असं तर बरा झाला असता, पण बघूया आता आपण.
तुझ्याकडे सुट्टी हो?
ना.
हा.
म्हणजे फायनली आपली जत्रा फिरून झाली आहे. जत्रेत कसं आपण का आतमध्ये जाणार गेला, कारण लाईन खूप मोठी होती आणि लाईनीत उभा राहणाऱ्यांका जत्रेत म्हणजे ते आतमध्ये जो आवार आहे ना मंदिराचा थंय जाऊक भेटतात, त्यामुळे आपल्या का ती एंट्री भेटली नाही. आपण बाहेरनं आईचा दर्शन घेतला आणि जत्रा फिरून येला पूर्णपणे. हिंबारा खूप, त्यामुळे जास्ती पण एवढा नाही फिरला. 11:30 वाजले आता. सकाळी 9:30 वाजता आपण आलेलो होतो आणि आता आपण घरी चाललो. तर मंडळी, हो व्हिडिओ तुम्हाला कसं वाटलो लाईक आणि कमेंट करून नक्की सांगा. असेच व्हिडिओ मी आपल्या यूट्यूब चॅनलवरती Explore Konkanवरती आणत राहत आहे. चला तर आता मी जातो.
हे वासनीच.